प्रसिद्ध आहे. सर्वांना व्यासपीठावरती उपस्थित असलेल्यांना माहिती आहे, मला दोन मुली आहेत. माझ्या सर्वात मोठ्या मुलीचं नाव सौ. नवऱ्याने आत्मपरीक्षण करावं आणि मग म्हणावं बायकोने स्त्री मुलीला जन्म दिला. हा सर्व प्रकार समजून घेणं गरजेचं आहे. या बाबतीत
महिलांनो, आपल्यावर होत असलेल्या अन्यायाला निर्भयपणे वाचा फोडा. अन्यायाविरुद्ध वाचा फोडल्यावरच अन्याय दूर करता येईल. महिलांनी सक्षम व्हावे आणि आपले हक्क अधिकार जाणून घ्यावे, असे आवाहन मुंबई उच्च न्यायालयाचे प्रशासकीय न्यायमूर्ती तथा औरंगाबाद खंडपीठाचे वरिष्ठ पालक न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांनी आज फुलंब्री येथे केले. फुलंब्री येथे जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात विधी सेवा महाशिबिरांतर्गत शासकीय सेवा व योजनांचा महामेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याचे उद्घाटन न्यायमूर्ती घुगे यांच्या हस्ते एका रोपट्याला पाणी देऊन करण्यात आले. उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती व पालक न्यायमूर्ती संजय देशमुख, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा अध्यक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण विभा इंगळे, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव वैशाली फडणीस, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, उपविभागीय अधिकारी नीलम बाफना, उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा नागरे, तहसीलदार डॉक्टर कृष्णा कानगुळे, सीओ ऋषिकेश भालेराव तसेच सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. सर्व माणसांनी एकमेकांशी चांगले वागणे हाच खरा न्याय आहे, असे प्रतिपादन न्यायमूर्ती संजय देशमुख यांनी केले. ते म्हणाले की एकमेकांना मान सन्मान देणे, चांगले वागणे यातून अनेक वाद संपुष्टात येतात. एकमेकांना त्यांचे न्याय हक्क मिळवून देणे हे सुद्धा न्यायदानच आहे. शासकीय अधिकाऱ्यांना मिळालेले पद हे ऐटीसाठी नसून लोकांना न्याय देण्यासाठी आहे, असे त्यांनी सांगितले. जिल्हा प्रशासनाने बालविवाह, कुपोषण निर्मूलन, माता बालमृत्यू, महिला सुरक्षा, महिलांचे आर्थिक सक्षमीकरण, दिव्यांगांची नोंदणी करण्यासाठी घरोघरी जाऊन मोहीम राबविणे असे विविध उपक्रम राबवून अधिकाधिक घटकांना लाभ मिळवून देण्यासाठी प्रशासन प्रयत्न करीत आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी स्वामी यांनी दिली. पोलीस अधीक्षक राठोड यांनी महिलांनी सायबर संबंधित गुन्ह्यांबाबत सावध राहावे, फसवणुकीपासून स्वतःचा बचाव करावा, आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यास 1930 या क्रमांकावर किंवा NCCR पोर्टलवर तक्रार नोंदवून आपली दाद मागू शकता, असे सांगितले. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी सांगितले की जिल्ह्यातील 350 शाळांमध्ये CCTV बसविण्यात आले आहेत, तसेच तक्रारपेटी ठेवण्यात आली आहे. शालेय विद्यार्थी आपल्यावरील अन्यायाबाबत तक्रार नोंदवू शकतात.
जिल्ह्यात सर्व शासकीय कार्यालयामध्ये अंतर्गत तक्रार निवारण समित्या तयार करण्यात आल्या आहेत. या कार्यक्रम प्रसंगी प्रतिनिधिक स्वरूपात लाभार्थ्यांना लाभ वितरण करण्यात आले. त्यानंतर सर्व न्यायमूर्तींनी शिबिरात लावण्यात आलेले माहिती व सेवेच्या स्टॉल्सना भेट देऊन पाहणी केली. प्रास्ताविकात प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश विभा इंगळे यांनी विधी सेवा प्राधिकरणाच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. आपण विधी सेवा प्राधिकरणामध्ये वैयक्तिक वाद, समस्या, मानसिक समस्या याबाबतही मार्गदर्शन घेऊ शकता, असेही त्यांनी सांगितले. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव वैशाली फडणीस यांनी आभार मानले. या कार्यक्रम प्रसंगी चिंचोली बाबरा येथील इयत्ता 9वीचा विद्यार्थी असणाऱ्या पियुष समाधान जंगले या विद्यार्थ्याने न्यायमूर्ती रवींद्र घुगे व न्यायमूर्ती संजय देशमुख यांचे चित्र काढून त्यांना भेट दिले. या लहान चित्रकाराने काढलेले स्वतःचे हुबेहूब चित्र पाहून न्यायमूर्ती अचंबित झाले. त्यांनी या मुलाचे कौतुक केले व त्यास बक्षीसही दिले.